नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अखेर खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचे सुधारित पैसेवारी जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आपण बघणार आहोत की अपेक्षेप्रमाणेच बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये सुधारित पैसेवारी पन्नास पैशाच्या खाली दिसत आहे. म्हणजेच की आता अंदाज पैसेवारी जाहीर झाली होती व बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये त्रेपन्न पैसे, साठ पैसे, सत्तावन्न पैसे व पन्नास पैसे हे जास्त पैसेवारी दाखवण्यात आलेली आहे. साहजिकच सध्या यावर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे पार्श्वभूमीवरती जर पैसेवारी पन्नास पैसे पेक्षा जास्त दिसत असेल तर पुढे काय होणार आहे, म्हणजेच की आता पीक विमा कसा मिळणार आहे, नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळणार आहे, ओला दुष्काळ किंवा दुष्काळाचे जे काही ट्रिगर लागू होणार आहे ते कशा प्रकारे सवलती जाहीर होणार आहे, तर आपण संपूर्ण व्हिडिओ माहिती आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासनाच्या माध्यमातून दोनशे ब्याऐंशी तालुके हे अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित जाहीर झालेले आहे. म्हणजेच की दुष्काळ काळाच्या सवलती होत्या त्या दोनशे ब्याऐंशी तालुक्यात लागू करण्यात आल्या होत्या. दोनशे ब्याऐंशी तालुक्यात सवलती लागू करण्यात आलेल्या आहे. तालुक्यात म्हणजेच की काय देखील प्रश्न निर्माण झालेले आहे, तर सुधारित पैसेवारी किंवा अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की तालुक्याची जी पैसेवारी ते पन्नास पैशापेक्षा कमी सवलती तालुक्यांना सुद्धा लागू करू शकतात. म्हणजेच की आता असाही पाऊस त्यांच्यामुळे बरेच सारे जे पूर्णपणे बाधित झालेले होते त्या पा-, झालेल्या पावसामुळे जर बाधित झाले, उदाहरणार्थ कापसाचे क्षेत्र असलेले तालुके, भाताचं क्षेत्र असलेले तालुके, धानाचं क्षेत्र असलेले तालुके व बाधित झालेले पैसेवारी सुद्धा सहजिकच ढासळू शकतात. म्हणजेच की आता तीस सप्टेंबरपर्यंत नजर अंदाज पैसेवारी असते. राज्य म्हणजेच की आता ज्यांच्यामध्ये फक्त नजर अंदाज वर्तवले जातात यांच्यानंतर सुधारित आकडेवारी घेऊन ज्यांच्यामध्ये काही पीक कापणीचे प्रयोग असतील किंवा इतर काही भागात डाटा घेऊन सुधारित पैसेवारी जाहीर केली जाते. तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला अंतिम पैसेवारी जाहीर केली जाते. आता जी काही पैसेवारी आकडेवारी असेल ती अंतिम पैसेवारी आकडेवारी घेतली जाते. सुधारित उदाहरणार्थ म्हणजेच की पन्नास पैसेपेक्षा जास्त, परंतु पैसेवारीमध्ये ज्यांच्या बदल झालाय तो एकोणपन्नास पैसे, परंतु असताना सुद्धा अमरावतीमधील, अ, अमरावतीतील तालुका असेल किंवा तालुक्यामध्ये पैसेवारी त्रेपन्न पैसे आहे, मोर्शी तालुक्यामध्ये बावन्न पैसे आहे व त्यांची पैसेवारी पन्नासपेक्षा जास्त आहे. आता अंतिम पैसेवारी अशी आहे की म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये पैसेवारी हे पन्नास पैसेपेक्षा खाली असलेली म्हणजेच की अठ्ठेचाळीस पैसे आहे, तालुक्यामध्ये एकोणपन्नास पैसे आहे. तर पन्नास पैसेपेक्षा सुद्धा पन्नास पैसेपेक्षा गेलेली खाली तर मोताळामध्ये छप्पन्न पैसे, शेगावमध्ये त्रेपन्न, संग्रामपूरमध्ये सत्तावन्न अशी पन्नासपेक्षा जास्त पैसेवारी. यांच्या व्यतिरिक्त सुद्धा विदर्भामध्ये दोन जिल्हे आहेत ते पन्नासपेक्षा जास्त पैसेवारी आहे. म्हणजेच की आता पन्नास पैशापेक्षा आणखीन जाहीर सुधारित म्हणजेच की सर्व डिटेल आकडेवारी सर्वांची जिल्ह्यांची उपलब्ध सर्व जिल्ह्यांची आकडेवारी झाल्यानंतर एक सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. म्हणजेच की धन्यवाद.